धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील पिंपळनेर पोलिसांनी गुटखा तस्करी करणाऱ्यांवर मोठी कारवाई केली आहे. पिंपळनेर पोलिसांनी गुटख्याची तस्करी करण्यासाठी वापरण्यात आलेला टाटा कंपनीचा ट्रक जप्त केला आहे. या कारवाईत पोलिसांनी गुटखा व वाहनाचा एकंदरीत तब्बल 11,80,778 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. कुडाशी गावाकडून ट्रक क्रमांक MH 14 BJ 0328 या वाहनात प्रतिबंधित असलेले सुगंधी तंबाखू व पान मसाला गुटखा भरून पिंपळनेर गावाकडे येत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश कलाने यांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे पोलीस कर्मचाऱ्यांना आदेशित करण्यात आले. सदर गस्त करत असताना कुडाशी रोड लगत मराठा दरबार हॉटेलजवळ वाहनाला पकडून चालकाला नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव मुख्तार अहमद मुंजर अहमद, राहणार मालेगाव येथील असल्याचं सांगितलं. त्याला वाहनात काय आहे याची विचारणा केली असता त्याने वाहनामध्ये पेपरसाठी लागणारा मटेरियल असल्याचं सांगितलं. परंतु वाहनाची तपासणी केली असता त्यात प्रतिबंधित सुगंधित तंबाखू, पान मसाला खाकी व पांढऱ्या रंगाच्या गोण्यांमध्ये आढळून आला. सदर वाहन पोलीस ठाण्यात आणून दोन पंचासमक्ष पंचनामाही करण्यात आला. यात 1,80,778 रुपये किमतीचा विमल केसरयुक्त पान मसाला व बुलो जुबा केसरी विवन व तंबाखू गुटखा मिळून आला आहे. तसेच 10 लाख रुपये किमतीचा एक टाटा कंपनीचा ट्रक वाहन असा एकूण 11,80,778 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे, अशी माहिती पिंपळनेर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेश खलाने यांनी दिली आहे.
24 रोजी आम्हास गुप्त बातमीदार माहिती मिळाली की कुडाशीकडून पिंपळनेरकडे एक मालट्रक, त्याचा क्रमांक आहे MH 14 BJ 0328, यामध्ये महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेली सुगंधित तंबाखू याची वाहतूक होत आहे. त्या अनुषंगाने आम्ही लागलीच रात्रसाठी असलेले पोलीस हवालदार पिंगळे व पोलीस कॉन्स्टेबल पंकज वाघ यांना याबाबत अवगत केले. त्यांनी सदरचे वाहन मराठा दरबार हॉटेलजवळ थांबवले. त्यांनी ड्रायव्हरला विचारले असता की सदर गाडीमध्ये काय माल आहे, त्यांनी सांगितलं की पेपर बनवण्यासाठी जो कच्चा माल लागतो तो माल घेऊन जात आहोत. परंतु सदर वेळेस गाडी चेक केली असता त्याच्यामध्ये 1,80,778 रुपयाचा विमल केसरयुक्त पान मसाला व 10 लाख रुपयाची किमतीची गाडी असे एकूण 11,80,000 रुपयाचा मुद्देमाल आज जप्त करण्यात आलेला आहे. पुढील तपास.
प्रतिनिधी साकिब सय्यद, Maza Maharashtra News, पिंपळनेर.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री यांच्या वाहनाला चिमठाणे येथील जनता हायस्कूल जवळ धुळे दोंडाईचा रस्त्यावर डंपरने समोरून धडक दिली आहे. यात वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून सर्वजण सुरक्षित आहेत. पोलिसांनी डंपर चालकाला ताब्यातही घेतला आहे. भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी हे धुळे येथे आयोजित लोकसभा क्लस्टर विस्तारक बैठकीनंतर धुळे येथून नंदुरबारकडे त्यांची खासगी वाहन क्रमांक MH 39 AB 7515 या वाहनाने येत होते. चिमठाणे गावाजवळ समोरून येणाऱ्या MH 18 BG 2348 क्रमांकाच्या डंपरने चौधरी यांच्या वाहनाला धडक दिल्यानं अपघात झाला आहे. यावेळी वाहनात भाजपाचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्यासह शुभम पाटील, कैलास चौधरी, राकेश चव्हाण होते. या अपघातात सुदैवाने कोणीही जखमी झाले नसले तरी वाहनाच्या पुढील भागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. तर घटनास्थळी चिमठाणा येथील पोलीस कर्मचारी व शिंदखेडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक पाटील लागलीच दाखल झाले होते. त्यानंतर डंपर चालकास ताब्यात घेण्यात आला आहे. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. आदिवासी टोकरेकोळी, महादेवकोळी, ढोरकोळी, मल्हारकोळी बांधवांच्या जात प्रमाणपत्राचा मार्ग सुकर झाला आहे. उपोषणकर्त्या गीतांजली कोळी यांच्या तब्बल 11 दिवसानंतर प्रशासनानं मागण्या मान्य केल्यानं कोळी यांनी उपोषण सोडले आहे. तर प्राथमिक स्वरूपात त्यांना जात प्रमाणपत्राचे देखील वाटप करण्यात आलं आहे. त्यामुळे सामाजिक कार्यकर्त्या गीतांजली कोळी यांनी प्रशासनासह त्यांना मदत करणाऱ्यांचा सर्वच घटकांचा आभार देखील मानला आहे. मात्र गेल्या 10 दिवसापासून सुरू असलेल्या उपोषणाकडे दुर्लक्ष करणाऱ्या पालकमंत्री, खासदार, आमदारांसह लोकप्रतिनिधींवर सडकून त्यांनी टीका केली आहे. दुर्लक्ष करणाऱ्या लोकप्रतिनिधींना येणाऱ्या निवडणुकीत निश्चितच परिणाम दिसतील, असा इशारा देखील गीतांजली कोळी यांनी दिला आहे.
नमस्कार, मी गीतांजली कोळी, सामाजिक कार्यकर्ता, धुळे. गेल्या 11 दिवसापासून, 26 जानेवारीपासून सुरू असलेलं उपोषण आज माझं सोडलेलं आहे. धुळे प्रांताधिकाऱ्यांकडून आमच्या आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळ्यांना प्रमाणपत्र देखील वितरित करण्यात आलं. खूप वर्षापासून आमचे हे प्रमाणपत्र इथं सुलभतेने मिळत नव्हते. आज त्याची वाट मोकळी झालेली आहे. मोठा विजय आम्हाला आज धुळे जिल्ह्यात मिळालेला आहे आणि एवढं खंत एकच वाटते, पोलीस प्रशासनाने मदत केली, जिल्हा प्रशासनाने मदत केली, परंतु धुळे जिल्ह्यातील राजकारण्यांनी कोणत्याही प्रकारची इथं मदत केलेली नाही. आणि धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन असतील किंवा धुळे जिल्ह्यातील आमदार असतील, खासदार असतील, कोणी इथं भेट द्यायला माझ्या उपोषणाला आलं नाही. पहिलं मोठं उपोषण संपूर्ण महाराष्ट्रातील एका आदिवासी महिलेनं इथं धुळे जिल्ह्यात केलेलं असताना राजकारण्यांनी या उपोषणाकडे पाठ फिरवली. याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर आदिवासी कोळी जमात बांधव हा संतप्त झालेला आहे. नक्कीच येत्या निवडणुकीत सर्व आमदार खासदारांना याचे परिणाम दिसून येतील. धन्यवाद. जय हिंद, जय वाल्मिकी, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे तालुक्यातील नंदाळे बुद्रुक परिसरात हरिण, रानडुकरे, काळवीट या वन्य प्राण्यांकडून पिकांचं नुकसान होत असून अक्षरशः या वन्य प्राण्यांनी शेती शिवारात धुमाकूळ घातल्यानं शेतकरी त्रस्त झाला आहे. तरी वन विभागानं या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी नंदाळे बुद्रुक येथील शेतकऱ्यांना केली आहे. शेतातील छोट्या पिकांचे शेंडे खाऊन मोठ्या प्रमाणात नुकसान हे वन्य प्राणी करत आहेत. वन विभागानं तात्काळ शेतकऱ्यांच्या या वन्य प्राण्यांपासून होणारी त्रास कमी करण्यासाठी उपाययोजना कराव्यात अशी मागणी देखील शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
नंदाळे बुद्रुक येथील, माझे नाव गुलाब भाईदास पाटील, राहणार नंदाळे बुद्रुक. आमच्या नंदाळे बुद्रुक येथील जंगलामध्ये फार शेतकऱ्यांना एवढा त्रास होतो आहे की पाणी यावर्षी पडल्या नसल्यामुळे विहिरींना थोडंसं पाणी आहे, त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी आपल्या गुरांसाठी चारा टाकलेला आहे. पण तो चारासाठी रात्रंदिवस बॅटरी का बांधायला जावं लागतं आहे व त्यांना रात्रपाळी एका एका जणा म्हणून उजागरा करावा लागतं आहे. या जंगलामध्ये हरणी, रुई एवढे जंगली प्राणी आहेत की जबरदस्त त्रास देत आहेत आणि ते लहान लहान पीक आहे ते खाऊन जात आहेत व रात्रंदिवस शेतकऱ्यांना एकदम जबरदस्त मेहनत घ्यावी लागते. पाऊस कमी असल्यामुळे शेतकऱ्यांना या प्राण्यांपासून मोठा त्रास होत आहे. तरी कोणीतरी सरकार यांनी एक निर्णय घ्यावा की जंगलामध्ये काहीतरी व्यवस्था करावी व प्राण्यांपासून शेतकऱ्यांना वाचवण्याचं काम करावे व शेतकऱ्यांच्या जे शेतात जे गुराढोरांसाठी चारा टाकला आहे तो वाचवण्याचे काम करावे व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणे मदत करावी. ही नम्र मी फॉरेस्टर खातेवाल्यांना एकच सांगू इच्छितो की आमच्या गावातील नंदाळे बुद्रुक येथील शेतकऱ्यांनी वेळोवेळी त्यांना पत्रसुद्धा दिले आहे, त्यांना भेटसुद्धा घेतली आहे त्यांची व सर्वांनी सांगितलं आहे गावातील नागरिकांनी की आम्हाला या वन्य प्राण्यांपासून फार त्रास आहे, याच्यासाठी आम्हाला काहीतरी एक कंपाऊंड बांधून द्यावं, नाही तर काहीतरी आम्हाला सुरक्षा करावी. त्याच्यासाठी वन विभाग प्रशासनाने याच्यात दखल घेऊन लवकरात लवकर आमच्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी प्रयत्न करावं. हे बिबटे, हरणी व सगळे वन डुकर आहे व आपले हे आपले याच्या प्राण्यांमधून जे हरणी आहेत, काही सगळे जेवढे प्राणी आहेत इथं तेवढे सर्व शेतकऱ्यांना त्रास देत आहे. रात्रंदिवस त्यांचे जे चारा आहेत गुरांसाठी टाकलेला तो सुद्धा खाऊन जात आहे. त्यांना बिचारांना रात्री रात्री पाळी बॅटरी का लावायला जात आहेत आणि उजागरा करायला जात आहे आणि या प्राण्यांपासून भरपूर त्रास आहे. तरी माझी एवढी विनंती आहे वन विभागच्या अधिकाऱ्यांना, लवकरात लवकर तात्काळ नंदाडे बुद्रुक येथील वन विभागाकडून पत्र घेऊन ताबडतोब या वन विभागाच्या मार्फत आपल्या नंदाडे बुद्रुक येथील शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी व कंपाऊंड बांधून देण्यात यावं व या प्राण्यांपासून आपलं जे नुकसान होतं आहे शेतकऱ्यांना ते थांबवण्याचा प्रयत्न करावा.
यावर्षी चांगल्या प्रकारे पाऊस होईल व शेतीपासून चांगले उत्पन्न मिळेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती, परंतु यावर्षी पावसानं उघडझीप दिल्यानं शेतकरी पिके वाचवण्यासाठी धडपड करीत आहे. आधीच पाण्याची भीषण टंचाई असताना गुराढोरांसाठी चारा वाचवण्याचं काम शेतकरी करीत आहे. यातच वन्य प्राण्यांकडून नुकसान केलं जात असल्याचं समोर आलं आहे. या सर्व परिस्थितीचा सामना करत असताना निसर्गाची अवकृपा व वन्य प्राण्यापासून होणारे शेतीमालाचं नुकसान यामुळे शेतकरी हैराण झाला आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रात सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते सागर कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त पाठीराखा बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांच्या वतीनं पांझरापोळ येथील गायींना चारा वाटप करण्यात आला आहे. वाढदिवसाच्या कुठलाही गाजावाजा न करता सामाजिक बांधिलकीतून हा उपक्रम राबवल्यानं सर्व स्तरावरून कांबळे यांचे कौतुक होत आहे. दरवर्षी सागर कांबळे यांचा मित्रपरिवार त्यांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा करत असतो. मात्र यंदाही सामाजिक बांधिलकीतून गायींना चारा वाटप करण्यासह इतर समाज उपयोगी उपक्रम राबवून वाढदिवस साजरा केला जात आहे.
गोशाळा येथे पैलवान सागरभाऊ कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त SBK ग्रुपतर्फे चारा वाटपचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. तर असे आज सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही सर्व युवक वाढदिवस साजरा करणार आहे. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर, अनाथ मुलींना आपलं अन्नदान वाटप कार्यक्रम असे भरगच्च कार्यक्रम पैलवान यांच्या वाढदिवसानिमित्त केला आहे. आई तुळजाभवानीला आम्ही चरणी प्रार्थना करतो की भाऊंना उदंड आयुष्य हो मिळावं, भाऊंच्या सर्व मागण्या पूर्ण हो.
या कार्यक्रमाप्रसंगी भूषण ठाकरे, हर्षल खैरनार, संजय माळी, मुन्ना माळी, हेमंत चौधरी यांच्यासह मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
दिनांक 4 फेब्रुवारी 2024 रोजी कल्याण भवन धुळे येथे दुपारी 4 वाजेपासून ते रात्री 9 वाजेपर्यंत बेडर समाज उन्नती व बहुउद्देशीय मंडळ धुळे व जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं महिलांचा हळदी कुंकू व भेटवस्तू वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. सदरील कार्यक्रमात समाजातील महिला, पुरुष व लहान मुले मुली मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रकाशराव सोनवणे, अशोक कांबळे, कैलास जाधव, श्रीमती अनुसया गायकवाड, उषा जाधव, मीनाक्षी गायकवाड यांसह उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीत सर्वप्रथम प्रभू श्रीरामचंद्र यांच्या प्रतिमेचे पूजन करून छत्रपती शिवाजी महाराज व आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं आहे. यावेळेस आयोजकांतर्फे उपस्थित मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कारही करण्यात आला आहे. सदरील कार्यक्रमाच्या वेळेस मुली व महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, मुले मुलींसाठी नृत्य स्पर्धा व मुली व महिलांसाठी संगीत खुर्ची स्पर्धा घेण्यात आली आहे. तसेच विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची प्रतिमा असलेली ट्रॉफी बक्षीस म्हणून देण्यात आली आहे. तसेच उपस्थित महिलांना आकर्षक भेटवस्तूही देण्यात आल्या आहेत. यावेळेस आयोजकांनी सर्व उपस्थित समाज बांधव व महिलांचा आभार देखील मानले आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
सध्या शासकीय अधिकाऱ्यांचे फेसबुक अकाउंट हॅक करून पैशांची मागणी केली जात असल्याचे प्रकार सातत्यानं समोर येत आहे. यातच नाशिक परिक्षेत्राचे माजी विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांचं फेसबुक अकाउंट हॅक करत विविध माध्यमातून पैशांची मागणी केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आपला मित्र नुकताच भारतीय सैन्य दलातून सेवानिवृत्त झाला असून त्याचे संसारोपयोगी साहित्य विक्री करण्याची बतावणी करत संबंधितांना मेसेज केले जात असल्याचं निदर्शनास येत आहे. प्रतापराव दिघावकर यांनी आपल्या कार्यकाळात नाशिक परिक्षेत्रात शेतकरी आणि गोरगरिबांचे कोट्यवधी रुपये त्यांना परत मिळवून दिले होते. त्यामुळे त्यांना सर्वसामान्य आणि शेतकऱ्यांचा कैवारी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळखलं जातं. यातच त्यांनी सेवानिवृत्त झाल्यानंतर भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला असून भाजपच्या नमो चषकाचे ते राज्याध्यक्ष आहेत. आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात होत असतानाच त्यांचे सोशल मीडिया अकाउंट हॅक करून पैशांची मागणी केली जात असल्यानं कुणीही आपल्या अकाउंटवरून पैशांची मागणी संदर्भात आलेल्या कोणत्याही मेसेजला बळी पडू नये याबाबत आपण सायबर सेलमध्ये तक्रार केली असून आपल्यालाही असे मेसेज आल्यास तातडीनं सायबर सेलला माहिती देण्याचं आवाहन माजी विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांच्या वतीनं करण्यात आलंय. धनश्री कलान, Maza Maharashtra News, धुळे.
हा बोला.